पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. ओझर येथील संत निवृत्तीनगर येथे जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर येथे सामूहिक ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचे आयोजन संत निवृत्तीनाथ नगर येथील जागृत देवता सप्तशृंगी माता मंदिर येथे करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम तसेच देशभक्तीपर गीत यावर नृत्य तसेच इतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तसेच या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या कार्यक्रमामध्ये कुश्रावणी श्रीरंग तनपुरे हिचा सहावा वाढदिवस सर्व पालकांच्या व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत अगदी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जागृत देवता श्री सप्तशृंगी माता मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्रीरंग तनपुरे, मारुती खापरे सर, रामदास गाडे सर, सौ जयश्रीताई जंजाळे, गोपीनाथ मंडलिक, देवीदास मैंड, विठ्ठल ढोमसे, मिलिंद रणधीर, सचिन लोखंडे, राहुल मंडलिक व महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी माजी सैनिक गोविंदराव खेडकर व विष्णू पगार, मनोहर सोनोने या माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shravani. Happy birthday to you. Friend. Thank you, friend.
चालू आहे.
खूप शुभेच्छा.